पहा आवाज जनतेचा दररोज संध्याकाळी नऊ वाजता.
आपल्या सर्वांचे आपल्या आवडत्या कार्यक्रमात, आवाज जनतेच्या कार्यक्रमात सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत शेवगाव तालुक्यात. तर आज आपण इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया ह्या जाणून घेणार आहोत. केंद्र सरकार तसेच राज्य सरकार यांच्याकडून जी पाच वर्षात कामे झालेली आहेत त्या कामांबद्दल आपण समाधानी आहात का?
हो, नक्कीच.
मग जे नवीन सरकार येईल तर त्या नवीन सरकारकडून आपल्याला कुठली कामे अपेक्षित असतील?
आमची अशी इच्छा आहे का परत भाजपचं सरकार यावं, कारण जे पाच वर्षात दहा वर्षात जे मोदी सरकारने कामं केलेत किंवा जे पाचशे वर्षाचे प्रश्न किंवा जे जुने प्रश्न, आपला मो मोठा मुद्दा जो होता तो त्यांनी जो पूर्ण केलाय किंवा जे तीनशे सत्तर कलम हटवलं हे मोदी सरकारनीच आणि पुढे यावं आणि इथून पुढेही अशीच कामे करावं. आपल्याला आपल्याला सर्वांना माहिती आहे का रस्त्याचे कामं कोणाच्या सरकार कोणाच्या काळात होते तर मोदी काळात. हे हे विरोधकांना पण कळतंय. उमेदवार पण सक्षम आहेत, तसेच आम्हाला शिक्षित उमेदवार हवा आहे. एवढ्या कोरोनाच्या संकटमधून मोदी सरकारने जे बाहेर काढलं, जे व्हॅक्सिनचं म्हणा, त्यामुळं आम्हाला असं वाटतं की इथून पुढे मोदीच यावेत आणि चारशे चार पार व्हायलाच पाहिजे.
गेल्या पाच वर्षात केंद्र सरकारने व राज्य सरकारने जी काही कामं केलेली आहेत त्या कामांवर आपण समाधानी आहात का?
हो हो, समाधानी.
जे कोणी नवीन सरकार येईल त्या सरकारकडून आपल्याला कुठली कामे अपेक्षित आहेत?
मागचं जे काम झालं त्याच्यात समाधानी असून ते तेच सरकार आलं तर मग चांगलंच होईल.
मागील गेल्या पाच वर्षात राज्य सरकारने, केंद्र सरकारने जी काही कामं केलेली आहेत त्या कामांवर आपण समाधानी आहात का?
शंभर टक्के नाहीच आहे समाधानी. काय आपले कांदा निर्यात बंदी केली त्यांनी जरा, त्याच्यामुळे जरा खुश नाहीत त्यांच्यावर जरा.
तर आता जे नवीन सरकार येईल त्या सरकारकडून आपल्याला कुठली कामं अपेक्षित आहेत?
शेत शेतकरी धोरणं चांगले अवलंबले पाहिजे बुवा. बाकी काय, आपण सगळे शेतकरी माणसं आहेत, सगळे शेतीमालाला भाव दिला पाहिजे.
गेल्या पाच वर्षात केंद्र सरकार तसेच राज्य सरकार यांची जी काही कामे झालेली आहेत त्या कामांवर आपण समाधानी आहात का?
समाधानी म्हणण्यापेक्षा सध्या शेवगावच्या परिस्थितीत पाण्याची खूप गरज आहे. पाणी पाणी मिळालं पाहिजे. रस्त्याचं काम समजा आत्ता झालं आहे, पण याच्या अगोदर बिकट परिस्थिती होती रस्त्याची. हम्म, आता पाण्याची समस्या खूप मोठी आहे. सध्या आम्हाला पाण्याचा प्रश्न हाच आहे महत्त्वाचा.
तर जे काही नवीन सरकार येईल त्या नवीन सरकारकडून आपल्या काय अपेक्षा असतील?
अं, शेवगावची सुधारणा, अं, हे ट्रॅफिक जाम होतं ना सगळं, समजा बायपासचा नाही, पण त्याच्या अतिक्रमण आहे ते हटलं पाहिजे आणि पाण्याचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा.
गेल्या पाच वर्षात केंद्र सरकार तसेच राज्य सरकार यांची जी काही कामे झालेली आहेत त्यावर आपण समाधानी आहात का?
समाधान सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कामावर समाधानी, पण राज्य सरकारने ग्रामीण भागावर लक्ष दिलं पाहिजे, सुखसुविधेवर. म्हणजे लोकाला लाईट, पाणी, न पाणी योजना, ह्याच्यावर शुद्ध पाणी प्यायला, पाणी असून प- आठ आठ पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही. हा, आणि आलं तरी चांगलं येत नाही. त्याच्यामुळं त्याच्यावर जादा सरकारने फोकस करायला पाहिजे.
गेल्या पाच वर्षात राज्य शासनाने तसेच केंद्र शासनाने जी काही कामं केलेली आहेत त्या कामांवर आपण समाधानी आहात का?
केंद्राचं कामावर समाधान आहे, पण राज्याचं काम काय, पाण्याचं सगळं तुटवडा, बारा बारा दिवस पाणी सुटत नाही. हो, नाही दिले एम I D C नाही, काही नाही. नाही आणि उद्योगधंदे काहीतरी पाहिजे ना लोकांना.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न.
हो, कायदा सुव्यवस्था प्रश्न. हो, काही झालं तर खरे लफडे आमचे त्यांचे, कोणी लक्ष देत नाही. हो,
जे काही नवीन सरकार येईल त्या नवीन सरकारकडून आपल्याला कुठलं काम अपेक्षित असतील?
काहीतरी एम I D C काहीतरी नाही आणि मुलांना, हो, कामधंदे काहीतरी एम I D सीचं असं काहीतरी पाहिजे ना.
एस टी महामंडळाचं सांग ना,
हा, एस टी महामंडळ आहे, अमकं तमकं बाकी.
गाड्या चालल्या सुटल्या.
गेल्या पाच वर्षात केंद्र सरकार तसेच राज्य सरकारने जी काही कामे केलेली आहेत त्या कामांवर आपण समाधानी आहात का?
नाही, आम्ही समाधानी नाही.
तसेच जे नवीन सरकार येईल त्या सरकारकडून आपल्याला कुठली कामे अपेक्षित आहेत?
आमच्या गावात एम I D C पाहिजे, मुलांना खेळायला हे ते. आमचे व्यापारी वर्ग सुरक्षित नाही, दंगे होतात आमच्या गावात. आम्हाला तीन तीन महिने अटक केली ह्या सरकाराने. सगळ्यात मोठा हात त्याच्यामध्ये विखेचा होता. त्याने आम्हाला तीन तीन महिने जेलमध्ये तुरुंगामध्ये ठेवलं, कारण हे मॅटर मिटत होता. काही पुढारी वर्गाने आम्हाला त्याच्यामध्ये ब बळच गुंतवलं. आम्हाला यंदा विखेचं सरकार नको, आम्हाला यंदा याचं सरकार पाहिजे, लंकेचं लंकेचं सरकार पाहिजे.
मागील पाच वर्षात केंद्र सरकारने तसेच राज्य सरकारने जी काही कामं केलेली आहेत त्यावर आपण समाधानी आहात का?
हो, समाधान आहोत.
जे कुठलेही नवीन सरकार येईल, केंद्र सरकारने तसेच राज्य सरकारने जी काही कामं केलेली आहेत त्या कामांवर आपण समाधानी आहात का?
हो, समाधान आहोत.
येणाऱ्या नवीन सरकारकडून आपल्याला कुठली कामे अपेक्षित आहेत?
र आमच्या शेव शेवगाव शहर भागामध्ये ते मागच्या वेळेस सुजयदादा म्हणले होते की उड्डाणपूल करणार आहोत आणि पाण्याचा प्रश्न आहे आमच्या या तालुक्यात.
एकदम बिकट परिस्थिती आहे आमच्या इथं.
मागील पाच वर्षात केंद्र सरकारने तसेच राज्य सरकारने जी काही कामं केलेली आहेत त्या कामांवर आपण समाधानी आहात का?
नाही नाही, अजिबात नाही.
जे नवीन सरकार येईल त्या नवीन सरकारकडून आपल्याला कुठले कामं अपेक्षित असतील?
हेच आपले जे गोरगरिबांचे कामं त्यांनी व्यवस्थित केले तरच, आणि ज्यांना घर नाही, ज्यांना काही आर्थिकदृष्ट्या हे गॅस वगैरे आणि काही सुविधा असतील त्या जर कमी कमी दरात जर दिल्या तर ते सरकार चांगलं फायद्याचं राहील. आणि जर बी जे पी सरकार जर आलं, मला नाही वाटत का ते काहीतरी काम करेल आपलं, गरिबासाठी नाहीच आहे ते.
राज्य शासनाने व केंद्र शासनाने जी काही कामं केलेली आहेत त्या कामांवर आपण समाधानी आहात का?
हो.
जे नवीन सरकार येईल त्या नवीन सरकारकडून आपल्याला अपेक्षित असलेली कामे कोणती?
शहराचा विकास व्हायला पाहिजे, रोजगार भेटायला पाहिजे, एम I D C वगैरे यायला पाहिजे गावामध्ये, रोजगाराचा प्रश्न आहे ते मिटला पाहिजे. पाण्याचा पण भरपूर प्रश्न आहे आमच्या गावात, तर पाणी पण बऱ्यापैकी व्हायला पाहिजे. पंधरा दिवसाला पाणी आहे, पंधरा दिवसाला, बारा दिवसाला, तर दोन दिवसाला, चार दिवसाला पाणी यायला पाहिजे. रस्ते, बाकी काय सरकारकडून दुसरी अपेक्षा नाही आपल्या.
गेल्या पाच वर्षाच्या काळात राज्य शासनाने तसेच केंद्र शासनाने जी काही कामं केलेली आहेत त्या कामांवर आपण समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
मागील पाच वर्षाच्या काळात केंद्र शासनाने तसेच राज्य शासनाने जी काही कामे केलेली आहेत त्या कामांवर आपण समाधानी आहात का?
नाही.
बरं, जे काही नवीन सरकार येईल त्या नवीन सरकारकडून आपल्याला कुठली कामं अपेक्षित असतील?
बेरोजगारी, त्यानंतर नवीन उद्योगधंदे वाढणार. आता मोदीजींनी नवीन कोणती स्कीम आणलेली आहे जे प्रत्यक्षात अंमलात आणायला पाहिजे, ते अंमलात येत नाही.
मागील पाच वर्षात केंद्र शासनाने तसेच राज्य शासनाने जी काही कामे केलेली आहेत त्या कामांवर आपण समाधानी आहात का?
नाही, आमच्या इकडे खासदार साहेबांनी पाच वर्षात काही फिरकलेच नाही, इकडे काही कामच नाही.
बरं, जे काही नवीन सरकार येईल जे कोणाचं, त्या सरकारकडून आपल्याला कुठले कामं अपेक्षित असतील?
बेरोजगारी महत्वाची आहे. बेरोजगारीमुळं खूप हे आणि शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव भेटला पाहिजे. ते पाहिजे तसं हमी भाव सध्या अजून पण नाहीच नाही का. शेतकऱ्यांचा पण विचार करायला पाहिजे. आणि राहिला प्रश्न बेरोजगारीचा प्रश्न फक्त, आणि महागाई ते जे खूप खूप वाढली ना ती कमी व्हायला पाहिजे समजा.
पाच वर्षात राज्य शासनाने तसेच केंद्र शासनाने जी काही कामं केलेली आहेत त्या कामांवर आपण समाधानी आहात का?
नाही, बिलकुल नाही, शंभर टक्के नाही. कारण काय, हे विखे घराणं असं आहे की काँग्रेसच्या काळात त्यांनी जवळजवळ पंचवीस तीस वर्ष काँग्रेसकडून काँग्रेस पक्षाकडून लढले, त्यांचे आजोबा काँग्रेस पक्षात लढले. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, विखे असं घराणं आहे की जिथं स्वतःचा स्वार्थ असेल, स्वार्थापोटी पक्षात प्रत्येक पक्षात जातात. त्याच्या अगोदर त्यांनी शिवसेनेत गेलेले आहेत. हो, विखे घराणं असं आहे. रा विखे घराण्यांनी व्ही पी सिंगचा पा पाठिंबा घेतला होता. त्याच्यानंतर स्वतःच्या स्वार्थासाठी भाजपमध्ये आले, भाजपमध्ये केंद्राचे अर्थमंत्री झाले. त्याच्यानंतर त्यांचे राधाकृष्ण विखे कृषी मंत्री झाले पंच्याण्णव साली. म्हणजे हे स्वतःच्या स्वार्थासाठीच फक्त पक्षाचा वापर करतात. आणि दुसरी गोष्ट, कोणाचाही यांना देणं घेणं नाही आहे. यांचे कॉ कॉलेज किती मोठमोठे आहेत, हो, संस्था किती मोठमोठे आहेत, कोण कोणाच्या कामाला येत नाही. हे लोक नुसतं फक्त मतलब असलं तर विखे घराणे येत असतं. आणि आत्तापर्यंत त्यांचा इतिहास पाहिला तर सगळे पक्ष दळबदरी आहेत. नुसतं पक्षासाठी स्वतःसाठी पक्ष सगळे बदलतात. काय गडगांचे पैसेवाले असल्यामुळं त्यांना कोणाचं काही घेणं देणं पडलेलं नाही. विनंती अशी आहे की विखे घराण्याला म्हणजे काय म्हणतात ना ते, स्वतःचा स्वार्थ किती स्वतःच्या स्वार्थासाठीच करतात, फक्त दुसऱ्यासाठी काही करीत नाही. त्यांच्या स्व स्वतःचा पक्षच असं समजत ते पक्ष स्वतःच काढतात. भाजप असू, शिवसेना असू, काँग्रेस असू, यांनी आतापर्यंत हेच पक्ष बदलत गेलेले. बाकी काय नाही, जनतेचा सगळा कौल लंकेला आहे, कारण लंके हा सर्वसामान्य नागरिक माणूस आहे. हो, आणि अशा लोकशाहीमध्ये हे घराणेशाही म्हणतात ना, हे विखे घराणेशाहीच आहे. आणि दुसरी गोष्ट, विखेंनी आतापर्यंत काय केलेले आहे? इथं आमच्या वडार समाजाच्या जमिनी घेतलेल्या आहेत, त्यांना नोकरीसुद्धा नाही लावलेली त्यांनी अजून. पंचवीस हजार पंचवीस हजार तीस हजार रुपये एकरनी असे तर दोन लाख दोन कोटी रुपये डोनेशन घेतल्याशिवाय एम बी बी एस डॉक्टरला देत नाहीत.
पहा आवाज जनतेचा दररोज संध्याकाळी नऊ वाजता.